त्यानंतर ज्यावेळेस आपली डाळिंब बाग ही बऱ्यापैकी गुंज अवस्थेमध्ये जाणार आहे, साधारणतः 30 ते 40 दिवसाच्या दरम्यान, पहिलं पाणी दिल्यानंतर 30 ते 40 दिवसाच्या दरम्यान आपलं डाळिंब बाग ही गुंज अवस्थेमध्ये, बऱ्यापैकी चांगल्या गुंज अवस्थेमध्ये जाणार आहे. पहिलं पाणी दिल्यानंतर 30 ते 40 दिवसांनी त्यावेळेस आपल्याला अनारसमृध्दी स्लरी आपल्याला बनवायची. अनारसमृध्दी स्लरी त्या बाबतीत मी सविस्तर मागच्या लाईव्ह मध्ये बोललेलो आहे, ते लाईव्हचा व्हिडिओ आहे, किंवा मी टीमला, ॲग्रो किसानच्या टीमला विनंती करेल की साधारणतः उद्या परवाच्या दरम्यान जो आपला अनारसमृध्दी स्लरीचा व्हिडिओ येतो आपल्या युट्यूब चॅनल टाकून सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अनारसमृध्दी स्लरी कशी बनवावी याची माहिती सुद्धा आपल्याला भेटेल. त्याची पीडीएफ आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन पण आपण बघू शकतो. अनारसमृध्दी स्लरी ही प्लांट हिडन हंगर म्हणजे झाडाची जी काही अन्नद्रव्यांची लपलेली भूक असते या तंत्रज्ञानावर आधारित ती आपण संशोधित केलेली आहे. तिचे ट्रायल्स मी आपल्या डाळिंब बागेवरती मागच्या बहारामध्ये घेतलेले आहेत किंवा ज्या डाळिंब बागा ह्या माझ्या अंडर कन्सल्टन्सीमध्ये आहेत त्या बागांवरती घेतलेल्या आहेत. त्यानंतर या बहारामध्ये मी सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्लांट हिडन हंगर म्हणजे झाडाची अन्नद्रव्यांची लपलेली भूक या तंत्रज्ञानावर आधारित अनारसमृध्दी स्लरी ही आपल्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी देतोय. अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला भेटतील. जर आपण अनारसमृध्दी स्लरीचा जर वापर केला तर मला नाही वाटत की पहिल्या 55-60 दिवसामध्ये कुठलंही NPK युक्त वॉटर सोल्युबल ग्रेड आपल्याला सोडण्याची आवश्यकता भासेल. त्यामधून सर्व NPK आपल्याला जात आहे अनारसमृध्दी स्लरीमधून. तर अनारसमृध्दी स्लरी एक मी थोडक्यात सांगतो आता. अनारसमृध्दी स्लरी बनवण्यासाठी आपल्याला महाधन कंपनीचं जे महाफ्लोरा येतं, तर बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की या फ्लावरिंगच्या स्प्रेच्या ग्रेड आहेत तर आपण ड्रिपने वापरू शकतो, 100% आपण वापरू शकतो. तर महाफ्लोरा ज्याच्यामध्ये 5 40 28, 5% नायट्रोजन, 40% फॉस्फरस आणि 28% पोटॅश, काही ट्रेस एलिमेंट येतात, मायक्रोन्युट्रिएंट बेस येतात, तर ते यामध्ये येतं. तर ते एकरी आपल्याला 4 किलो घ्यायचं आहे. मी एका एकराच्या स्लरीचं हे सांगणार आहे. एका एकरासाठी 4 किलो घ्यायचं आहे. 0 49 32 जे ICL कंपनीचं आहे, जे आपण स्प्रेसाठी पण वापरतोय फ्लावरिंग अवस्थेमध्ये, तो 25वा दिवसाचा स्प्रे आपला त्याच्यामध्ये आपण वापरतोय, तर ते सुद्धा 4 किलो घ्यायचं आहे. 0 0 50 हे 3 किलो घ्यायचं आहे. P Molybase national chemical industries कंपनीचं प्रोडक्ट आहे पी मॉलिबेस म्हणून, ज्याच्यामध्ये हायली कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म्युलेशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट आहे. हायली कॉन्सन्ट्रेटेड चिलेटेड फॉर्म्युलेशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट आणि मॉलिब्डेनम आहे, म्हणजे झिंक, फेरस, बोरॉन, मॅग्नीज आणि मॉलिब्डेनम हे 5 अन्नद्रव्य त्याच्यामध्ये येतात. तर ते 750 ग्रॅम घ्यायचं आहे आणि सॉइल टॉप हे 1 लिटर घ्यायचं आहे, जे की या सर्व अन्नद्रव्यांचं नॅचरली चिलेशन करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. महाफ्लोरा 4 किलो, 0 49 32 4 kilo, 0 0 50 3 kilo, P Molybase 750 gram, 750 gram, soil top 1 litre. या पाचही वस्तू आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी घ्यायच्या आहे एका एकरासाठी.
सगळ्यात जो मी क्रम दिलेला आहे तो क्रम कुठलं खत आपल्याला सर्वात आधी टाकायचं आहे, तर तो क्रम आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आणि काळजीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला सॉइल टॉप पाण्यामध्ये टाकायचं आहे. साधारणतः टाकीमध्ये 50 लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सॉइल टॉप आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला महाफ्लोरा हे आपल्याला सॉरी ते टाकल्यानंतर आपल्याला पी मॉलिबेस हे जे 750 ग्रॅम सांगितलं तर ते पी मॉलिबेस आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये ढवळून मिक्स करून आपल्याला टाकीमध्ये टाकायचं आहे. पी मॉलिबेस टाकल्यानंतर महाफ्लोरा व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि ते परत टाकीमध्ये टाकायचं आहे. नंतर 0 49 32 हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून मग ते टाकीमध्ये टाकायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी 0 0 50 हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून टाकीमध्ये टाकून 200 लिटरनी टाकी आपल्याला टॉपअप करून घ्यायची आहे. 200 लिटरनी टाकी आपल्याला फुल भरून घ्यायची आहे. 5 ते 6 दिवस आपल्याला ठेवायचं आहे द्रावण, रोज सकाळ संध्याकाळ ढवळायचं आहे, टाकी आपल्याला सावलीत ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या 200 लिटरमधून 100 लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडायचं आहे. आपली डाळिंब बाग ही गुंज अवस्थेमध्ये आल्यानंतर साधारणतः 30 ते पहिलं पाणी दिल्यानंतर 30 ते 40 दिवसांनी आपल्याला या अनार समृद्धी स्लरीचा 100 लिटरचा ऍप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर साधारणतः कॅप्सूल अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपली डाळिंब बागी जाणार आहे म्हणजे 50 ते 60 दिवसांच्या दरम्यान, पहिलं पाणी दिल्यानंतर 50 ते 60 दिवसांच्या दरम्यान आपल्याला हे उरलेलं 100 लिटरचं अनार समृद्धी स्लरीचं द्रावण हे आपल्याला त्यावेळेस आपल्याला सोडायचं आहे. असे दोन ऍप्लिकेशन आपल्याला अनार समृद्धी स्लरीचे आपल्याला करायचे. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये गुंज अवस्थेमध्ये 30 ते 40 दिवसांनी पहिलं पाणी दिल्यानंतर आणि दुसरं ऍप्लिकेशन कॅप्सूल अवस्थेमध्ये पहिलं पाणी दिल्यानंतर 50 ते 60 दिवसांनी, असं आपल्याला दोन ऍप्लिकेशन आपल्याला करायचे. याच्यातून आपल्याला नायट्रोजन पण थोड्या प्रमाणात जाणार आहे, जो की महाफ्लोरामध्ये 5% नायट्रोजन देतो तो थोड्या प्रमाणात जाणार आहे, फॉस्फरस जाणार आहे, पोटॅश जाणार आहे आणि काही हायली कॉन्सन्ट्रेटेड चिलेटेड फॉर्म्युलेशन मधले आपले मायक्रोन्यूट्रिएंट जाणार आहे. त्याच्यामुळे सगळं अन्नद्रव्य जाते, सगळं न्यूट्रिशन जाते. त्याच्यामुळे आपल्याला ही अनार समृद्धी स्लरीचा सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. डिटेल माहिती आहे आपल्या ॲग्रोकिसानच्या मोबाईल ऍप्लिकेशनमध्ये. व्हिडिओ सुद्धा मी उद्या संध्याकाळपर्यंत अपलोड करायला लावतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. जर आपल्याला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर तो असा मेसेज करा अनार समृद्धी स्लरी, त्याची लिंक मी आपल्या ॲग्रोकिसानच्या टीमला मी पाठवायला लावतो. साधारणतः अशा पद्धतीने आपल्याला एकात्मिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन एक साधारणतः 35-40 दिवसापर्यंत आपल्याला करायचं आहे. माझी अपेक्षा असेल अमोल देशमुख सर की आपल्याला सविस्तर असं ड्रिपच्या माध्यमातून कुठली खतं दिली पाहिजे असा आपला प्रश्न होता की आपल्याला समाधानकारक उत्तर हे ॲग्रोकिसानच्या माध्यमातून भेटलं असेल.